मॉर्निंग आणि हॅपी दिवाळी. आज दिवाळीचा पहिला दिवस आहे. आज आपण पहिल्या दिवशी वसुबारस असतं, म्हणजे गाय आणि वासराची पूजा करतो. तर हे बघा, आज आमच्या इथे आम्ही पूजा करायला घेतली आहे. आमच्याकडे छान अशी गाय वासराची मूर्ती आहे ही.
आम्ही देवाऱ्यामध्ये सगळे देव आहेत, आमच्या इथे जागा आहे तर तिथे छान वेगळी पूजा मांडतोय. देवाऱ्यामध्येच वेगळी पाटावर मांडणी नाही करत. आणि आता दिवाळीमध्ये रोज असं आम्ही छान छान नटून थटून रोज सारखा नॉर्मल लुक नसेल, थोडं छान आवरून
म्हणजे आमच्या दोघींना खूप आवडतं. सो निमित्त आहे, आम्हाला निमित्त आहे, कारण आम्हाला आवडतं पण खूप.
मुलांना घेऊन आम्हाला साडी नेसणं नाही होते. हा,
सो त्यामुळं आम्ही निमित्त शोधतो.
पूजा झाली. आता इथे गवार आणि भाकरीचे नैवेद्य दाखवतात आणि डाळगुळ. आणि थोडा वेळ तुम्ही आमच्या बरोबर व्हिडिओ बघत राहा. तर ही पूजा किती वेळ इथे आमची मुलं ठेवणार आहे ते तुम्ही नक्की बघा.
विराज गप्प बस.
तुम्ही इथे बघू शकता, आम्ही हे सगळं काल शॉपिंगला गेलेलो, तर हे खूप छान छान आम्ही घेऊन आलो आहे दरवाजाला लावण्यासाठी. आणि हे तोरण पण आणलं, खूप छान वाटतंय हे लावल्यामुळे दरवाजाचा एंट्रन्स खूप मस्त.
तो म्हणल्याप्रमाणे हे बघा, सकाळी पूजा केली होती, ते पूजा मांडली होती आणि थोड्याच वेळानंतर त्याचं काय झालंय ते बघूया. The art and the artist. So आजच्या फराळमध्ये मक्याचा चिवडा करणार आहोत. सो त्यासाठी आता सुरुवात करतोय करायला. तो आता त्या मक्या मका तळून घ्यायचा आहे. तो चला आता बघूयात पुढची रेसिपी तुम्हाला दाखवते. सो स्टे ट्यून. त्यासाठी थोडे शेंगदाणे, कढीपत्ता, लाल तिखट, काजू, पिठी साखर, थोडंसं खोबरं आणि हा मका आहे, हा तळून घ्यायचा. आता कोणताही चिवडा मसाला न वापरता आम्ही ह्या प्रकारे चिवडा बनवतो. ते पुढे तुम्ही कंटिन्यू करा.
इथे तापलेले तेल, त्याच्यामध्ये आपण हा कच्चे कॉर्न ऍड करायचे आणि लगेच फुलून येतात. मिनिटभर पण नाही लागत याला तळायला. अगदी झटपट होता हा चिवडा आणि खूप टेस्टी होतो. इव्हनिंग दिवाळीतच नाही, इव्हनिंग स्नॅक्स म्हणून पण तुम्ही हा खाऊ शकता आणि खूप दिवस टिकतो, एकदम मस्त. असे
त्यानंतर थोडंसं खोबरं आणि थोडा काजू. खोबरं.
काजू फक्त हलकासा कलर बदलेपर्यंत तळून घ्यायचे. छान असे तळून झाले. तर थोडंसं खोबरं घेऊ ऍड केला, त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ, लाल तिखट आणि पिठी साखर ऍड करूया. चला,
चवीनुसार लाल तिखट.
यामध्ये आपण
घेतलं आहे.
तुम्ही बघितल्याप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ, लाल तिखट, थोडीशी धनेपूड आणि पिठी साखर टाकली. मग आता हे छान मिक्स कर. खुसखुशीत झालाय बघा.
खूप छान झालाय. हो,
<laughs> करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा छान लागतोय, कसा लागतोय, आवडतो का, तुमच्याकडे कोणत्या प्रकारचा चिवडा करतात.
कसा हम्म.
फुलवाती. आम्ही असंच व्हिडिओ आम्ही असंच शूट करणार आहे. दिन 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 दिवाळी. आणि छान लाइटिंग लावतोय आम्ही आता इथे. खूप गोंधळ होतोय घरामध्ये, मुलं इतका त्रास देतात ते. दिवे लागण्याची वेळ होऊन गेली आहे, पण आमचा अजून आकाश कंदीलच लावून.
हॅपी दिवाळी.
आणि दीदी आणि राघव मस्त रांगोळी काढतात ते दारामध्ये. तर राघव रांगोळी राघव रांगोळी काढायला मदत करतोय, तशी पुसायलाही करणार आहे. इथे वरती आमचा किल्ला अडकून राहिलाय. आम्ही खूप प्रयत्न करतोय मुलांसाठी किल्ला काढायला, तर काय माहिती खाली येतो की नाही. <laughs>
आणल्यात पणत्या. आता हे आम्ही हे घेऊन आम्ही वॉल डेकोर करणार आहे आमच्या व्हिडिओसाठी आणि शूटसाठी. म्हणजे शूट म्हणजे असे प्रॉपर नसतात आता, सो त्याच्यासाठी असे छोटेसे काहीतरी प्रयत्न चालू असतात. सो हे खूप छान मिळालेत आम्हाला काल, तर ते आम्ही घेऊन आलोय त्यासाठी. सो चलो.
कशी दिसतीये पण ती सांगा बरं.
So this is the final look. कसं दिसतंय सांगा. हे बघा, आमच्या इथे किल्ला इथे ठेवलाय बहुतेक, तर तो काढण्यासाठीची आमची धडपड.
ह्या बाजूला ठेवूयात असं. हम्म.
इकडे
फायनली आम्ही दिवे लावले.
त्याला आशी दीदीची आई त्याला ओरडली आहे, सो त्यामुळे त्याने आशी दीदीला काहीच द्यायचं नाही असं ठरवलंय. आशी दीदी म्हणजे आमच्या शेजारी राहतात.
नमस्कार कर महाराजांना. हात जोड, हात जोड.
सो इथे आम्ही गोड शंकरपाळ्यांसाठी हा डो रेडी केलाय. तर त्यासाठीची रेसिपी जर तुम्हाला बघायची असेल तर त्यासाठी शॉर्ट व्हिडिओ नक्की चेक करत जा. तर शॉर्ट व्हिडिओमध्ये ह्याची पूर्ण रेसिपी तुम्हाला शेअर करणार आहे.
खूप मस्त झालंय पीठ.
हम्म, खूप छान बनतंय, खूपच मस्त झालंय, खूप सॉफ्ट झालंय. आणि आता ह्यानंतर शंकरपाळी रेडी झाल्यानंतर तुम्हाला आम्ही दाखवूच, तर बघा ते कसं होते, त्यानुसार ट्राय करून बघा, खूप छान होईल.
आता गोड शंकरपाळीची डिटेल रेसिपी तुम्ही आमच्या मिनी ब्लॉग मध्ये बघा. आणि आणि तोपर्यंत इथे तेल कढईमध्ये तापत ठेवायला ठेवायला ठेवलंय. आणि ह्याची छान अशी खारी शंकरपाळीसारखी ना ह्याची जरा अशी जाड पोळी लाटायची असते आणि मग ह्याची जाड छान चपाती लाटायची. आणि आता छान आपल्या आवडीनुसार शेपमध्ये शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या. कशी घ्यायची सर्व कशी करायची?
तुम्ही बघू शकता कर शंकरपाळी किती छान दिसते. तेलात टाकताच ती फुलतीये. त्यावरूनच बघून कळते ती किती खुसखुशीत झाली. बघू शकता तुम्ही किती छान लाइटिंग केली आम्ही. आणि अजून आकाश कंदील पण लावलेत. आणि आमची लाईट रात्रीच्या साडे अकरा वाजता लागली आहे, कारण आमच्याकडे एक्सटेन्शनच नव्हतं, त्यामुळे लाईट मागाशीच लावली होती, पण मग ती लागत नव्हती. ती छान दिसते.
विराज आला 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 आला. कसे करतो विराज? कुठे आला आला आला? कुठे कुठे विराज कुठे? अरे वा, शापला. विराजची बघा लपाछपी कशी चालली. फक्त चेहराच लपवतो आणि तो पूर्ण दिसत असतोय बघा. विराज कुठे कुठे कुठे? ए चकुली. हे बघा आमच्याकडे घरामध्ये ही एक खूप छान कुशन होतं हार्ट शेपवाला आवडलेलं, तर विराजला इतकं आवडलंय ते, त्याच्यावरती इतकं छान खेळतोय त्यासोबत तो आणि झोपतोय ते घेऊन सोबत मस्त. सो असं आजचा दिवस कसा वाटला तुम्हाला? आणि करा लाईक करा, कमेंट करा. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Good night, bye.